नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 24 डिसेंबर 2024. तर आपला अंदाज हा 7 जानेवारीपर्यंतचा 2025. तर 2025च्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण मागच अंदाज दिलेला होता. तो अंदाज 31 ऑक्टोबरला अंदाज दिलेला होता, तो 7 जानेवारीपर्यंत होता. त्या अंदाजामध्ये आपण 7 जानेवारीपर्यंत पावसाची शक्यता आपण वर्तवली होती. अगदी त्याप्रमाणे पाऊस जो आहे तो आता पाऊस लांबणार म्हणजे पाऊस अवकाळी पाऊस हा मात्र शेतकऱ्यांना मात्र त्रस्त करण्याची शक्यता आहे, त्यामध्ये नुकसानकारक होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे पुढे आता. तर आज 24 तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बऱ्याच भागामध्ये आजपासून बऱ्याच भागामध्ये तुरळक ठिकाणी पण बऱ्याच भागामध्ये तुरळक हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, साधारण पावसाची शक्यता आहे, जास्त सर्वदूर मोठ्या पावसाची शक्यता नाही. पण वातावरणामध्ये मोठा बदल होत आहे आणि तो पुढे बदल अजून पुढे 10-15 दिवस बदल राहण्याची शक्यता आहे तो वातावरणामध्ये. आणि उद्या 25 तारीख आहे, 25 तारखेला सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सडाक्या पद्धतीचा एखाद दोन ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र 26 तारखेला 26, 27, 28 तारखेला मात्र राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या हरभरा पिकाला जर पाणी तुम्ही देत असाल तर तुम्ही हरभरा पिकाला पाणी देण्याचे टाळावे. आपण मी सतत सांगत होतो तुम्हाला की हरभरा पिकाला जर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये जर ओल असेल तर तुम्ही शक्यतो तुम्ही 30 तारखेपर्यंत टाळावे असं सांगत होतो. पण आता तुम्ही 30 तारखेपर्यंत नव्हे तर तुम्ही आता 7 जानेवारीपर्यंत हरभरा पिकाला पाणी देण्याचे टाळावे. यामध्ये पावसाची शक्यता म्हणजे पावसाची शक्यता 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये जास्त स्वरूपामध्ये अमरावती विभागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. परभणी मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 26, 27, 28 तारखेला पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 27, 26, 27, 28 या तारखेला नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिलं आपण तर आणि दक्षिण महाराष्ट्र त्यामध्ये लातूर, धाराशिव हा मराठवाड्याचा भाग या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे या 2 ते 3 दिवसामध्ये. आणि नंतर सुद्धा तिथे तो हलक्या स्वरूपाच्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण त्या दोन जिल्ह्यामध्ये म्हणजे लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस जो आहे तो म्हणजे 26, 27, 28 तारखेचा मात्र पाऊस हा थोडाफार कमी राहण्याची शक्यता आहे तिथे. पण जो महाराष्ट्राचा आपला उत्तर भाग आहे, मध्यम भाग आहे, त्यामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे. तो मध्ये कोकणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. कोकणामध्ये पण हलक्या स्वरूपाच्या, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे विभाग, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथे सुद्धा एखाद दोन ठिकाणी मेघगर्जनेसह सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण तिथे पण एवढा जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता नाही 28 तारखेपर्यंत. आणि ह्या पावसामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. आपण सतत सांगत आहोत की गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. त्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये गारपिटीची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणे, अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा गारपिटीची शक्यता आहे. त्यामध्ये जालन्याच्या काही भागामध्ये किंवा संभाजीनगर या भागामध्ये गारपिटीची शक्यता आहे. आपण ह्या तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि 29-30 तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे. 29-30 तारखेला सुद्धा बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता 29-30 तारखेला आहे. आता 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी म्हणजेच नवीन वर्षाच्या स्वागताला सुद्धा वातावरण जे आहे ते धुरकट व आभाळ आलेले तुम्हाला दिसून येईल. पण या 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी या 3 दिवसामध्ये मात्र थोडेफार वातावरणामध्ये थोडे बदल, म्हणजे हलक्या तुरळक ठिकाणीच म्हणजे पावसाची शक्यता आणि ढगाळ वातावरण तुम्हाला धुरकट ढगाळ वातावरण धुई आल्यासारखे दिसून येईल. पण परत अजून 2 जानेवारी म्हणजेच नवीन वर्षाच्या 2 जानेवारीपासून परत अजून वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अजून पण आभाळ जास्त स्वरूपामध्ये वाढेल. तर या कालावधीमध्ये 3 जानेवारीपासून 3 जानेवारी, 4 जानेवारी, 5, 6, 7 जानेवारी, 3 जानेवारीपासून पुढे मात्र राज्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पावसाची शक्यता जर पाहिलं आपण तर पूर्वेकडून जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली 3 जानेवारीपासून ते 7 जानेवारीपर्यंतच्या दरम्यान. तर बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्हा, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते पुढील 2 जानेवारीपासून तर 7 जानेवारीच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी तो पावसाचं वातावरण ते 4-5 दिवस पावसाचे वातावरण राहील. म्हणजेच एकंदर पाहिलं आपण तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पूर्णतः पावसाचे वातावरण राहणार आहे. यामध्ये हरभरा पिकाचं जे नुकसान होण्याची शक्यता आहे या पावसामध्ये, कारण पावसाचं क्षेत्र जे आहे ते मोठं आहे आणि पाऊससुद्धा मोठा आहे. त्यामध्ये पावसाची इंटेन्सिटी जर पाहिली आपण तर हलक्या ते मध्यम तर जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तो म्हणजे 3 जानेवारीपासून ते पुढे 7 जानेवारीपर्यंत. तर या कालावधीमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी जे हरभरा पिकाला जर पाणी देत असाल तर तुम्ही हरभरा पिकाला पाणी देण्याचं तुर्तास टाळावे. अजून टाईम असेल म्हणजे टाळायला ठीक होईल. तर त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडणार. हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये नगर, नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. त्याच्यामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मग जर आपण शेतकरी मित्रांनो पाहिलं तर हा पाऊस नवीन वर्षाचा पाऊस जो आहे तो पहिल्या आठवड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये ह्या पावसामुळे एक नुकसान होण्याची शक्यता आहे. तर ह्या पावसापासून आपल्याला त्वरित म्हणजे अगोदरच आपल्याला त्याचे नियोजन करायचं आहे. त्या पावसापासून आपल्याला कमीत कमी कसं नुकसान होईल आपल्या शेतकऱ्या बांधवांचं, तुम्ही ते तुमच्या नियोजन करू शकता. शेवटी निसर्गापासून आपण नुकसान जे होय काही टाळता येत असेल ते आपण ते टाळू शकतो, पण जे नुकसान होणारच असेल न टाळता येणार आहे तो आपण ते टाळू शकणार नाही, पण जे टाळता येते ते आपण टाळू शकतो. की जे की आपल्याला समजा उदाहरणार्थ पाणी द्यायचं असेल की ती आपण पाणी देऊ शकणं, पाणी देणं आपल्या हातामध्ये आहे, पण पाऊस किती येणं हे आपल्या हातामध्ये जरी नसलं तरी पण ते पाणी देणं आपल्या हातामध्ये, ते पाणी देणं टाळावे. किंवा वैरण काडी बैलाचे गुरे बैलाचे असेल ती सुद्धा आपण सुरक्षित झाकून ठेवू शकतो. म्हणजे अनेक असे उपाय आहेत आपल्याकडे, तर काही उपाय आपल्याकडे नाहीत सुद्धा निसर्गापुढे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. तर आपला पुढील आपला हवामान अंदाज म्हणजे 2025चा हवामान अंदाज आपला उद्या येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही 2025चा हवामान अंदाज तुम्ही उद्या पाहू शकता.